मावळ गोळीबार प्रकरणातील आरोपी सिद्ध झाले तर आपण राजकारणातून निवृत्त होईल असं वक्तव्य ajit pawar यांनी केलंय. आमच्या कुटुंबात कुठलीही फाटाफूट नसल्याचं ajit pawar यांनी म्हटलंय. तर ज्यांना स्वतःला कुटुंब नाही ते दुसऱ्याच्या कुटुंबाबद्दल काय बोलणार असा मोदींना टोला लगावलाय. आमच्या कुटुंबात कसलीही फाटाफूट नाही, नरेंद्र मोदींच्या आरोपावर अजित पवारांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
माझं मी उद्या तर जाहीर सभेत सांगणार, आता तुम्ही मुद्दा घेतला म्हणून माझे आज सांगणं आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi साहेब आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे Devendra Fadnavis साहेब आहेत, त्यांच्या हातात पोलीस यंत्रणा आहे, CID असेल, CBI असेल, जे काही असेल ते सगळं त्यांच्या हातात आहे. त्या स्वायत्त संस्था वगैरे सगळ्या घटनात्मक संस्था, माझे त्यांना आव्हान आहे, मावळच्या गोळीबाराच्या संदर्भामध्ये कुठं माझं फोनवरचं संभाषण असेल, त्यांच्याकडे तर फोनचं संभाषण अजूनही असू शकतं, किंवा कुठल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं IPS किंवा पोलिसांनी की अजित पवारांनी अशा अशा सूचना आम्हाला दिलेल्या होत्या. जर असं खरं ठरलं तर मी आज तुम्हाला सांगतो, ajit pawar राजकारणातनं निवृत्त होईल. परत मी कधी कुणाच्याही समोर असल्या कामाच्या करता जाणार नाही. मी माझं पूर्ण राजकीय कारकीर्द पणाला लावायला तयार आहे. माझ्यावर हे बिनबुडाचे आरोप सातत्याने केले जातात, पण राज्याच्या स्तरावरचे कुणी असतील तर ते खासदार असू द्यात, आमदार असू द्यात, मंत्री असू द्यात, कुणी असू द्यात, त्यांनी राजकीय कारकीर्द पणाला लावावी आणि त्यांनी चौकशी केलेला अहवाल लोकांच्या समोर त्या ठिकाणी ठेवावा. त्या अहवालामध्ये दूध का दूध पाणी का पाणी, हा सूर्य हा जयद्रथ, एकदा ते होऊ द्याच, हे माझं तुम्हाला सगळ्यांना.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.